बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या प्रलंबित, लोकसभा निवडणुकीवरील बहिष्कार कायम. 13 वर्षापासून बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या प्रलंबित असल्याने बाळगंगा संघर्ष समितीने जिल्हाधिकाऱ्यांना लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचे निवेदन दिले होते. प्रशासनाने दखल घेत वरसईच्या वैजनाथ मंदिरात प्रकल्पग्रस्तांची बैठक आयोजित केली होती. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बहिष्कार कायम असल्याचे प्रकल्पग्रस्तांकडून सांगण्यात आले. गेली 13 वर्ष बाळगंगा प्रकल्पग्रस्त अनेक समस्यांनी ग्रासलेले आहेत. बाळगंगा संघर्ष समितीच्या माध्यमातून बहिष्कार टाकल्याने शासनाने दखल घेत काही प्रश्न सोडवण्याचा शब्द दिला आहे. परंतु जोपर्यंत सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रकल्पग्रस्त बहिष्कारावर ठाम आहेत. बहिष्काराचे निवेदन दिल्यापासून कोणताच लोकप्रतिनिधी फिरकला सुद्धा नसल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ, लघु पाटबंधारे कोकण विभागाचे संजीव जाधव, कार्यकारी अभियंता अरविंद झिळके, मंडळ अधिकारी प्रकाश मोकल, संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.